आई, कणीदार तूप म्हणजे काय ग?
<laughs> कणीदार तूप म्हणजे रवाळ, अगदी घरच्या तुपासारखं. कणीदार गोकुळ तूप.
करा उन्हाळा गोकुळ सोबत गोकुळ.
गोकुळ सोबत गोकुल.
आपण पाहताय महाधुरळा.
इतकं म्हणजे दिलंय ना, इतकं श्रीमंत केलंय या भूमीनी, ते तर म्हणजे ऋण फेडता येणारच नाहीये. किंवा त्यांच्या घोड्यावरनं पडले आणि डॉक्टर घाट्यांच्या हॉस्पिटलमध्ये होते, D11 D12 vertebral fracture झालेलं होतं. त्यावेळेला उदय कुलकर्णी, अनिल वेल्हाळ, राजा उपळेकर ही मंडळी, म्हणजे ही त्रयी ना माझ्यासाठी दत्त म्हणून उभे राहिले. आणि रोज यायचे माझ्यासाठी, जोवर मी मुंबईला गेले नाही. 3 महिने ट्रॅक्शन लावून पडले होते, पण माझ्या दिग्दर्शकांनी आणि सांगितलं आमची तारा राणी हीच. त्यामुळे आजही इकडे आले की त्या ताराराणीच्या पुतळ्याला मी नमस्कार करते.
खूप छान.
मला आणखीन एक आठवण सांगावीशी वाटते. पहिल्यांदा भालजी पेंढारकरांचं जयप्रभा स्टुडिओमध्ये गेलो होतो आणि त्यावेळेला पूजेसाठी आणलेली जी फुलं होती, आठवत तुला? ती फुलं मी खाली बसलो होतो, कारण त्यांच्या समोर बसण्याची हे नव्हती, खाली बसलो होतो आणि त्यांनी अशी ती तिकडे पूजेसाठी, देवपूजेसाठी आणलेली फुलं, त्यातली 4 पांढरी फुलं माझ्या डोक्यावर ठेवली आणि यशस्वी भव म्हणून आशीर्वाद दिला.
वा, क्या बात.
तर या सगळ्या आठवणी म्हणजे नाही पटकन व्यक्त करता येत.
ओके, निशिगंधा, दीपक.
अगदी अगदी. म्हणजे कोल्हापूर हे आमचं सेकंड होम म्हणा किंवा त्या काळी फर्स्ट होम झालं होतं from 1988 to around 2001. आणि वर्षातनं 365 दिवसातनं साधारण एक 200 ते 250 दिवस कोल्हापुरात असायचो, कारण चित्रीकरण सगळं इथेच व्हायचं. आणि कोल्हापूरचे ती रांगडी पण प्रेमळ माणसं, अतिशय सुंदर जेवण, म्हणजे या सगळ्याच आठवणी आहेत. तर त्या काल ईश्वरीलाही सांगत होतो, तर ईश्वरी मला म्हणाली, बाबा तू एन्सायक्लोपीडिया लिहू शकतोस कोल्हापूरवर, इतकं तुझं हे आहे. आणि इथे आम्ही असताना म्हणजे राहणं किंवा चित्रपट बघायला जाताना हिनी ओढणी घेऊन आणि मी तोंडाला रुमाल बांधून शाहू टॉकीजला जाऊन चित्रपट बघणं, खूप रम्य आठवणी आहेत. त्यामुळे त्या म्हणजे असं ऑलरेडी वेळ खूप झालेला आहे, बघायची होती आम्हाला, म्हणून आम्ही सगळ्यांनी बंगल्यातली सगळी घड्याळं 4 तास पुढे केली. सगळ्यांच्या हाताची घड्याळ, कॅमेरामन पासून स्पॉट बॉय पासून सगळ्यांच्या, फक्त दिग्दर्शकाचं घड्याळ बरोबर चाललेलं होतं. आणि त्या दिग्दर्शकाला 2 वाजता सांगितलं, अरे काय आहे, 6 वाजले, तुम्ही अजून पॅकअप नाही करत आहेत, कारण आम्हाला 2:30 वाजता शारजाला मॅच सुरू होणार होती, ती हॉटेलवर जाऊन बघायची होती. आणि असं दुपारी 2:30 वाजता 6 वाजले हा आणून आम्ही सगळे पॅकअप करून गेलो. त्यात अशोक मामाही होता.
हे जे इकडे चिखरवाडीला.